सगळी रामकथाच हनुमानजीनं जानकी मातेला सांगितली. श्री रामने मही पठायो, मै राम दूत बन आयो. राम यह मुद्रिका मासू महिलानी, ही मुद्रिका मी आणलेली आहे. प्रगट झाले हनुमानजी जानकी मातेच्या समोर. आणि मग जानकी मातेने विचारलं, रामानं तुला पाठवलंय, रामाचा दूत आहे? हा, मग तू रामाचा दूत आहे हनुमान, तू माझ्यापर्यंत जिवंत आलाच कसा? लक्षात येते ना तुमच्या? माझ्यापर्यंत जिवंत म्हणजे जानकी मातेला माहित होतं लंकेचा कडेकोट बंदोबस्त. हा, मच्छरा एवढं जरी दिसलं काही तर त्याला परवानगी नाही लंकेत फिरण्याची. हा, मग हे एवढं मोठं वानर लंकेत आलंच कसं? कसा आला तू माझ्यापर्यंत जिवंत? जानकी मातेने हनुमान विचारलं. हनुमानजीला वाटलं बस माझ्या आईचा गैरसमज झालाय. मग जय श्रीराम म्हणून हनुमानजीनं पहाडासारखा देह धारण केला, पहाडासारखा देह धारण केला. मग जानकी मातेनं डोळे लावले, बस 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 हनुमान, जेवढा लहान होता तेवढा लहान होय. आता कळालं ना मा तुला, बस माझ्या प्रभूचा आदेश नाही तर मी आताच घेऊन गेलो असतो तुला. पण मा मला भूक लागली असं हनुमानजी म्हणाले. आज तर एकादश आहे, भूक तर लागलीच. असं हनुमानजी म्हणाले जानकी मातेला, मा मला भूक लागली. जानकी माता म्हणते, हनुमान अरे काही सकाळी नाश्ता गिष्टा काही केला का नाही? हा, पोहे फराळाचं साबुदाणा काही काही नव्हतं का? हनुमानजी म्हणले, मा सगळे खाणारे भेटू लागले वाटानं, खाऊ घालणार कोणीच भेटणं गेलं. ते समुद्राच्या काठाला संपाती भेटला, तो म्हणू लागला बहुत दिनसे भूखा हूं, सबको खाता हूं. ते खाणारच भेटलं. ती सुरसा नावाची राक्षसी, मैं खाती हूं मैं खाती हूं, ती खाणारीच भेटली, खाऊ घालणार कोणी. जानकी माता म्हणजे हनुमान भूक लागली का तुला? जा मग रावणाच्या फळबागेत जा, जा फळ खा, पोटभर खा. पण एक ऐक हनुमान, काय मा? एक ऐक, काय मा? बस झाडाचे फळ तोडायचे नाही, खाली पडलेले फळ खायचे. ठीक आहे मा, तुझ्या आदेशाचं पालन करतो. उड्या मारतच हनुमानजी गेलेले आहेत बगीच्यात. बगीच्यात गेले तर एकही फळ खाली पडलेलं नाही. रावणाचा बगीचा आहे, तिथं फूल सुकलं तर सजा सूर्याला व्हायची. रावणाच्या बगीच्यात फळ खाली पडलंच कसं? मग आता सीतामातेचा तर आदेश आहे, खाली पडलेलं खायचं, झाडाचं तोडायचं. पण हनुमानजी बुद्धिमत्ता वरिष्ठ एक झाड उपटलं, खाली आपटिलं, सगळे फळच झाले खाली. त्याच्यातले दोन चार फळं घेतले, खायला लागले आणि जानकी मातेकडे पाहून नाचू लागले. मा तुझ्या आदेशाचं पालन करतो मा, झाडाचे तोडत नाही, खालीच पडलेले घेतोय. त्या झाडाचं नाही आवड की दुसरं झाड, तिसरं झाड, चौथं, असे बरेच झाड उपटले हनुमानजीनं. बरं विशेष म्हणजे रावणानं काही पहारेकरी ठेवले होते बगीचा सांभाळायला. कोण? आताच्या भाषेत सिक्युरिटी गार्ड. पहारेकरी ठेवले होते बगीचा सांभाळायला. हनुमानजी म्हणतात का रे खुशाल झोपले ते, फुकटचा पगार घेतेत का रावणाचा? जे उठले हनुमानजी दोन चार झाड उपटले आणि त्यांच्या अंगावर नेऊन फेकले. दारू पिऊन झोपले होते ते. फेकल्याबरोबर त्याला जाग आली. अरे जागो जागो, मारो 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 मारो. जे धावले महाराज सगळी राक्षसेना हनुमानजीवर. जेच हनुमानजीनं शेपटात गुंडाळे, समुद्रात फेकले, काही गद्यानं हाणले, काही पायाखाली घेतले आणि निश्चित झोपू लागले हनुमानजी. धरू लागले की समुद्रात, धरू लागली की समुद्रात. महाराज हा प्रताप हनुमानजीचा राक्षस सेनेनं पाहिला आणि राक्षस सेना पळून जाऊ लागली. गदा घेऊनच आडवे झाले हनुमानजी. का भाग रे, का भाग रे? मग हात जोडू लागले, हमें मत मारो बाबा, बाबा हमें मत मारो, हम बाल बच्चे वाले हैं. हनुमान जी म्हणतात जान प्यारी है आपको? हा बाबा जान प्यारी है तो एक काम करो, कोणतंही काम करतो बाबा पण मारू नका. आला खाली. सगळे हनुमानजीनं राक्षसांना खाली बसवली आणि सांगितलं करा भजन. आणि सगळी राक्षस सेना भजन करू लागली. ऐका, पहिल्यांदा राक्षस ऐकून भजन करून घेतलं त्या हनुमानजीनं. ते बी कसं, बिना नारळाचं, बिना पाकिटाचं, बिना बुक्क्याचं राक्षसाकडून सप्ताह करून घेतला. करा भजन. सगळे बसले खाली, नाईलाज राक्षसायचा पण श्रीराम जय राम श्रीराम जय राम करू लागली राक्षस सेना. आणि भजनामध्ये एवढे मग्न झाले हनुमानजी. हनुमानजी खाली बसले, गदा ठेवून दिली. ऐका लक्ष घेऊन, गदा हनुमानजीनं ठेवून दिली आणि काही काही मागच्या वानर सेनेनं पाहिलं, गदावाला बाबा बसला. गदावाला बाबा डोळे लावून बसला. ते मागच्या मागच उठले आणि पळतच रावणाकडे, सरकार सरकार सरकार, क्या हुआ सरकार, क्या हुआ? एक बंदर आया है, पूरा बगीचा उखाड़ डाला और अपने आदमियों को दुश्मन का नाम ले रहा है.
रावण बोला, क्या अपने आदमियों को दुश्मन का नाम ले रहा है? आपल्याच माणसाला दुश्मनाचं नाव घ्यायला लावतोय तो वानर. ठीक आहे अक्षय. रावणानं हाक मारली कोणाला? अक्षय कुमार, रावणाचा मुलगा. जी पिताजी. अक्षय कुमार आला रावणाकडे. जी पिताजी. अरे देखो भाई, कोई बंदर आया है, पूरा बगीचा उखाड़ डाला, अपने आदमी के दुश्मन का नाम ले रहा है. ठीक है पिताजी, मैं जाता हूं, देखता है मेरे सामने युद्ध करने के लिए कौन आता है. निघाला अक्षय कुमार. महाराज, अक्षय कुमाराला पाहिलं हनुमानजीनं आणि जे युद्धाला प्रारंभ सुरू झाला, अक्षय कुमाराचं युद्ध आणि हनुमानजीचं युद्ध, वेळ कमी असल्यामुळे अक्षय का क्षय, अक्षय का क्षय, मेला अक्षय. बाकीच्या राक्षसांनी पाहिलं, रावणाचा मुलगा अक्षय, अक्षय मर गया तो हम किस गिनती में. मग ते पळून जाऊ लागले. जेच हनुमानजी गदा घेऊन आले, का भाग रहे, का भाग रहे? महाराज बशिले खाली न भजनाला सुरुवात, भजन करू लागले राक्षस सेना. तितक्यात एक वानर मागच्या माग सुटला आणि पळतच रावणाकडे. सरकार, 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 लंकेश, लंकेश, क्या हुआ? हमसे बोला नहीं. अरे हुआ क्या पागल, बोलते क्यों नहीं? सरकार, अरे हुआ क्या? अक्षय का क्षय, क्या मेरा बेटा अक्षय मर गया सरकार. रावण बोले, अरे अक्षय मर गया तो बाकी के राक्षस क्या कर रहे? वो भजन कर रहे सरकार. येत लक्षात तुमच्या? रावणाला सांगू लागले ते भजन करायलेत, शरम नहीं आती? शर्म बहुत आती है सरकार, लेकिन वो गदा वाला बाबा बहुत जबरदस्त है, तो श्री राम जय राम करना पड़ता है. ठीक है इंद्रजीत, रावणाचा बलवान पुत्र दुसरा इंद्रजीत, मेघनाथ. जी पिताजी. देखो भाई इंद्रजीत, कोई बंदर आया है, पूरा पूरा बगीचा उखाड़ डाला, अपने आदमी के दुश्मन का नाम ले रहा है और अक्षय का ही क्षय किया उन्होंने. ठीक है, मैं जाता हूं पिताजी, देखता है मेरे सामने युद्ध करने के लिए कौन आता है. निघाला इंद्रजीत. तिकडून पाहिलं महाराज, कोणी? हनुमानजी. मग हनुमानजी नाचायला, बस बस बस, अब कुस्ती में मजा आएगा. आतापर्यंत बारीक बारीक चिल्लर राक्षस होते, आता माझ्या माझ्यासारखा बलाढ्य आला, आता मजा येणार. आणि जय युद्धाला प्रारंभ सुरू झाला महाराज. पण इंद्रजित ढगात बसून बाण मारू लागला, वरी बसून लपला आणि पावसासारखा बाणाचा वर्षाव करू लागला. महाराज खाली यायला तयार नाही. बराच वेळ झाला, खालून हनुमानजी आवाज देता, हे इंद्रजीत, मंदोदरी के बच्चे, रावण के बच्चे, खाली येऊन युद्ध कर, लपून काय बसला? तरी खाली येत नाही. मग हनुमानजीनं काय केलं, गदा घेतली आणि खालचे राक्षस मारायचा सपाटा सुरू केला. हनुमानजीनं खालचे राक्षस मारू लागले. हनुमानजी तर ते हात जोडू लागले, हमें क्यों मारते हो, हम बाल बच्चे वाले, हमें क्यों मारते हो, बाल बच्चे वाले है, जान प्यारी है आपको, जान प्यारी है बाबा हमें, तो जान प्यारी है तो एक काम को कोणतंही काम करतो पण मारू नका, मग भजन करा. आणि सगळे राक्षस भजन करू लागले.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम, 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 राजा राम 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 सीता राम राम, राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
राक्षस करू लागले, राक्षस. आपण केलं पाहिजे भजन. शरम नाही आती. असं वरून इंद्रजीत ढगातला आपल्याला खालच्या राक्षसाला मानला, काय लाज वाटत नाही? खाता माझ्यातलं, माझ्या लंकेतलं आणि नाव त्या दुश्मनाचं रामाचं घेता. आणि महाराज युद्ध काही संपत नाही, वेळ कमी असल्यामुळे ब्रह्मपाशाचं महत्व कमी होऊ नये म्हणून हनुमानजी स्वतः इंद्रजीच्या इंद्रजिताच्या बंधनात हनुमानजीला बांधण्यात आलं. आणि हनुमानजी ऐका असे खाली पडलेले आहे, इंद्रजित तिथं उभा, सगळी राक्षस सेना भोवताल. इंद्रजित म्हणतो, उठ, उचला याला, उचला. एकही राक्षस उचलीत नव्हतं, एकही पाहायला तयार नाही. अरे का उचलत नाहीत? महाराज दोन चार जण गेले कोणाला उचलायला, हनुमानजीला उचलायला गेले. कसे आपले एम एस सी चे लोक पिम सिमेंटचा पोल कसा उभा करते तसं हनुमानजीला उभं करू लागले. उभं करता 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 हनुमानजीनं डोळे उघडे डोळे उघडे की श्रीराम जयराम भजन करू लागले. इतके घाबरले होते राक्षस. बस उभं केलं, रावणाच्या पुढं नेलं. ऐका, रावणाच्या पुढं नेऊन हनुमानजीला उभं केलं आणि रावण विचारू लागला, बोल कोण आहेस, आमच्या लंकेत का आलास, फळ का खाल्ले, वृक्ष का तोडले, आमच्या राक्षसांना का मारलं? सगळं ऐकून घेतलं हनुमानजीनं. मग हनुमानजीनं बोलायला सुरुवात केली, या ब्रह्मांडाचा मालक राम, त्याचा दूत आहे मी, नाव माझं हनुमान. फळ का खाल्ली, भूक लागली होती, वृक्ष का तोडले, माझी आदत माझी सवय, आमच्या राक्षसांना का मारलं? हनुमानजी म्हणतात, अरे ज्याने मला मारले त्याला मी मारले, माझा प्रश्न आहे रावणा, तुझ्या पुढे मला का उभं केले? उलट प्रश्न निर्माण हनुमानजीचा. रावण म्हणतो, कोण रे बंदर, ज्यादा बकवास करे, उठा कर फेंक दो समुंदर में. ये कई राक्षस, अरे उठते क्यों नहीं? ये काही राक्षस उठत नाही. सगळे राक्षस म्हणू लागले, सरकार करना आसान है लेकिन करना बहुत खतरे की बात है. ये बंदर है, कब तक छलांग मारे पता नहीं. मग त्या ठिकाणी मीटिंग घेतली आणि मीटिंग मध्ये निर्णय झाला, बस हनुमानजीचा नाश करायचा, हनुमानजीला मारायचं. मीटिंग झाली. पण ऐका, त्या मीटिंग मध्ये बिभीषणजी होते आणि बिभीषणजीनं सांगितलं, भैया दादा, दूत को मारा नहीं जाता, कोई अंग काम करो. दूताला मारत नसतात, मग कोई अंग काम करो. पुन्हा मीटिंग घेतली आणि मीटिंग मध्ये ठरलं, लक्ष देऊन ऐका, पाच मिनिटात कथा संपणार आहे. मीटिंग मध्ये ठरलं काय, याची शेपूट पेटवायची, टाळ्या वाजून शेपूट पेटवायचा कार्यक्रम ठरला. शेपूट पेटवायची. मग आता हनुमानजीची शेपूट पेटवायची. मग राक्षस लागले तयारीला. हा, कोणी पळतच चालले आपापल्या घरी राक्षस राक्षसनी आपल्या घरून कपडे आणायला. कशाला? हनुमानजीच्या शेपटीला गुंडाळायला. कोणी चादरी आण, कोणी गोदडी आण, कोणी धोतर आण, काहीच ठोईने गेले घरी. आणि महाराज शेपूट काय झाकण, पूर्ण कपडे संपले लंकेतले, पण शेपूट काय झाकण. मग आता शेपूट पेटवायची हनुमानजीची, तर बाकीचे वानर राक्षस सेना लागली शेपूट पेटवायला, पण बाकीच्याला पेटती होय ती. हनुमानजी म्हणे, आहा, जो मुख्य या लंकेचा त्यानं काडी वाड्याशी आपली शेपूट पेटत. स्वतः रावण उठला हनुमानजीची शेपूट पेटवायला, आणि जसे रावणानं काडी वळली, शेपूट तिकडच होती, पण याची दाढीच जळाली आधी.
हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, काडी वळीने याच्या दाढीनेच पेट धरला आणि मग शेपटीनं पेट धरला. आता महाराज लंकेतून कोणी राखेल आणलं, कोणी डिझेल आणलं, कोणी पेट्रोल, कोणी काड्या पेट्या, कशाला त्या शेपटीवर टाकायला. हनुमानजी लक्ष देऊन होते, कोण कोण काय काय आणतंय, कोण कोण काय काय आणतंय, म्हणजे त्याच्या घराचा ठेकानाच करायचा आहे. आणि शेपूट पेटली, शेपटीनं भडका धरला आणि महाराज आता ते वानर माकड जसा भडका धरला तसं उड्या मारायला सुरुवात. या घराहून त्या घरावर, त्या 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 घराहून त्या घरावर. आता लंकेत जितके घर आहे तितक्या बऱ्या म्हणावं लागेल ना, तितक्या तर उड्या मारावं लागते. आणि महाराज पूर्ण लंका पेटली. ऐका, पूर्ण लंका पेटली, पूर्ण लंका पेटली, पूर्ण लंका पेटली, पण बिभीषणाचं घर नाही पेटलं. बिभीषणाचं घर का नाही पेटलं? कारण हनुमानजीनं बिभीषणाला भाऊ मानलं होतं आणि त्या काळात भाऊ भावाचं पेटवत नव्हता. येते लक्षात? एक बिभीषण को घर नाही, बाकी सगळी लंका पेटली. आणि काही राक्षसाईनं लंका पेटलेली पाहिली आणि पळतच रावणाकडे, सरकार सरकार, लंकेश लंकेश, वो बंदर पूरा गांव जला रहा है. क्या वो बंदर पूरा गाव जला रहा है, पूर्ण गाव पेटलंय सरकार. रावणानं ऐकलं बाबा लंका पूर्ण पेटली. ऐका, रावण सिंहासनावरून उठला नाही. ऐकताय ना तुम्ही? रावण सिंहासनावरून उठला नाही. मग मोबाईल काढा, पॅटर्न खोलला रावणानं आणि अग्निशामक दलाला फोन केला. अग्निशामक दल म्हणजे कोण आहे त्या खात्यावर? वरुण देवता, पाऊस पाडणारी, सगळी त्या रावणाच्या ताब्यात. लगेच वरुण देवताला फोन केला. लागतो का नाही? हॅलो, मी रावण बोलतो. आत्ताची आत्ता पाऊस पडला पाहिजे, पूर्ण लंका विजली पाहिजे. ठेवू का? आणि लगेच पाऊस पडायला सुरुवात झाली.
असा पाऊस पडायला लागला महाराज. हनुमानजीनं पाहिलं, हनुमानजीनं पाहिलं वरुण देवतेकडे. काय वरुणा, अरे तुम्हा तेहतीस कोटी देवतांना आम्हा सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तुम्ही त्याला मदत करता, बघू का तुझ्याकडे. हनुमानजी रागावले. वरुण जवळ आले हनुमानजीचे. हनुमान रागावू नका. काय रागावू नका, काय रागावू नका? तसं नाही हनुमान. काय झालं हनुमान, खरं सांगा, पाऊस पडल्यावर आग विजत असते का पेटत असते? हनुमानजी म्हणले पाऊस पडल्यावर आग विजत असती. मग वरुण म्हणे हनुमान थोडं माग पा, माग. हनुमानजीनं माग पाहिलं तर पुन्हा भडकलेलं दिसलं. अरे कस काय? वरुण म्हणतो तेच म्हणतो ना मी हनुमान, त्या रावण्याला थांडाळाला वाटावं. वरुणानं पाऊस पाडला पण मी पाऊस नाही, पेट्रोल गिरा रहा हो पेट्रोल. पूर्ण लंका पेटली महाराज. आणि मग आता हनुमानजी समुद्रात जातात, लंके लंकेमध्ये समुद्रात जातात, आपली शेपूट विझवतात आणि माता सीतेकडे येतात. सीता मातेनं पाहिलं, सीता म्हणू लागली हनुमान अरे लयच लंकेत भजन ऐकू लागलं, श्रीराम जयराम काकडा ऐकू लागला, ज्ञानेश्वरी पारायण, कथा कीर्तन भजन. हनुमानजी म्हणतात हा मा बडी शेटी ना मा, कोई कोई प्रोग्राम चलते ध्यान नहीं देना. जानकी म्हणले अरे हनुमान तुझ्या आधी मी आले इथं, हे भजन कीर्तन पहिलं नव्हतं, तू आल्यापासून तयार झालंय. सच कहो मा, ये तेरा बेटा का हनुमान जी का प्रताप है, तू आ हे तर नुसता नमुना आहे मा. उद्या बाबा लंकेत आल्यावर कळणार आहे यायला दिवा लावायला कोणी शिल्लक राहणार. ठीक है माँ, लेकिन अबे सव्वा चार बजे है मैं चलता हूं. हनुमान जी म्हणतात जानकी सव्वा चार बजे मैं चलता हूं. जानकी मातेचे डोळे भरून आले. हनुमान तू आला तर आधार भेटला होता. दर्शन घेतलं हनुमानजीनं. पण ऐका, जानकी मातेने एक चुडामणी दिला हनुमानजीच्या हातात आणि सांगितलं हनुमान हा चुडामणी माझ्या प्रभूला दाखव. आणि शेवटी सांगितलं हनुमान काय मा, माझ्या लक्ष्मणाच्या चरणी माझा दंड प्रणाम सांग. हनुमानजी म्हणतात मा लक्ष्मण तर तुला आई मानतो, मी सुद्धा हनुमान लक्ष्मणाला माझा बेटा मानते, पण आज कळलं मला माझा लक्ष्मण हा पाया पडण्याच्या लायकीचा आहे. नाही नाही ते बोलले त्याला.
काही चूक नसताना त्याला बोलले मी हनुमान. आज कळलं मला, कारण हनुमान वनात निघताना आम्ही दोघा दीर भावजाईनं प्रतिज्ञा केली होती, चौदा वर्षाच्या वनवासाच्या काळात रामाचं चरण सोडून दुसरीकडे दृष्टी जाऊ द्यायची नाही. पण हनुमान, मी नापास झाले, रामाचं चरण सोडून मी हरिण पाहिलं, पण अजून पण माझ्या लक्ष्मणाने रामाचं चरण सोडलं. माझ्या लक्ष्मणाच्या चरणी माझा प्रणाम सांग. मामई चलता हो. हनुमानजी निघतात. ऐका, समुद्राच्या काठावरती येतात. नल, नील, जामवंतजी, अंगदजी सगळ्यांना भेटतात, सगळ्यांना घेऊन रामप्रभूकडे येतात. आता ऐका, रामप्रभूकडे आल्याच्या नंतर जानकी मातेने जो चुडामणी दिला होता, जानकी मातेने जो चुडामणी दिला होता तो चुडामणी हनुमानजीनं रामप्रभूच्या हातात दिला. रामप्रभूंनी तो चुडामणी हातात घेतला, पाहिलं आणि परमात्म्याला जानकीची आठवण आली, डोळे भरून आले. डबडबल्या डोळ्याने परमात्मा म्हणतात, हनुमान कैसी है मेरी सीता, कैसी है मेरी सीता? ये सवाल पूछने के बाद हनुमान रोने लग गया. क्यों रो रहे हनुमान? सच कहो भगवान, मैं ब्रह्मचारी हूं, मैं ब्रह्मचारी, संसारियों के सुख दुख का मुझे कोई स्वानुभव नहीं, लेकिन ये ब्रह्मचारी हनुमान इतना कह सकता है, बहुत बहुत दुखी है मेरी माँ सीता, बहुत रात दिन रो रही आपकी यादों में, बहुत दुखी है. हे ऐकलं महाराज सुग्रीवाने, ऐकलं लक्ष्मणाने, धनुष्यबाण घेऊन.